कामठी तहसील समोर एक धक्कादायक अपघात घडला आहे. भरधाव वेगाने आलेल्या कारने उभ्या वाहनांना जोरदार धडक दिली. हा संपूर्ण थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. पाहूया संपूर्ण बातमी.
कामठी तहसील समोर अचानक भरधाव वेगाने आलेल्या कारने रस्त्यावर उभ्या असलेल्या वाहनांना धडक दिली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून फुटेजमधून वाहनाचा वेग अत्यंत जास्त असल्याचे स्पष्ट दिसून आले. अपघाताच्या वेळी रस्त्यावर कोणीही नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी अनेक गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी गर्दी केली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस तपास करीत आहेत. स्थानिक नागरिकांनी अशा अपघातांना आळा घालण्यासाठी वेग मर्यादा आणि ट्रॅफिक नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. अपघातग्रस्त वाहन मालकांनी नुकसान भरपाईसाठी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. या घटनेनंतर वाहन चालकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे.
कामठीत घडलेल्या या अपघाताने वाहन चालकांना वेगावर नियंत्रण ठेवण्याची गरज अधोरेखित केली आहे. पोलीस तपास सुरू असून अधिक माहिती लवकरच समोर येईल.